शुभमंगल वधूवर सेवा संघ कार्यकारिणी जाहीर. शुभमंगल वधूवर सेवा संघ कर्नाटक राज्य कार्यकारिणीची बैठक सोमवार दिनांक 1 जुलै 2024 रोजी कुर्ली फाटा, हालसिद्धनाथ नगर, वड्डूवाडी इथं अध्यक्ष सिमरन पठाण यांच्या कार्यालयात नुकतीच पार पडली. त्यामध्ये नवनियुक्त पदाधिकारी यांची निवड करून त्यांना नियुक्तीपत्रे व आयडेंटिटी कार्ड स्वराज्य ग्राहक न्याय निवाडा वेलफेअर समितीचे संस्थापक अध्यक्ष व All India Human Right Association दिल्लीचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष दत्ता मांजरे तारदाळकर यांच्या हस्ते निवडपत्र देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. त्याचबरोबर शुभमंगल वधूवर सेवा संघ कर्नाटक व महाराष्ट्र राज्यामध्ये कार्यरत असून योग्य प्रकारे कार्य करत आहे. त्याचबरोबर इथून पुढे शुभमंगल वधूवर सेवा संघातील प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी आपापले काम व्यवस्थितपणे बजवावे असं सदरच्या बैठकीमध्ये ठरवण्यात आलंय. त्याचबरोबर सर्व पदाधिकारी यांना निवडपत्र व आयडेंटिटी ओळखपत्र देऊन सर्वांना सन्मानित करण्यात आलंय. सदर कार्यक्रमासाठी पांडुरंग वायदंडे, सचिन कांबळे, नामदेव कावळे, चंद्रकांत सुर्वे, नागराज वडुविनेकर, अशोक कांबळे, श्रवण कांबळे, भीमक्का कांबळे, अश्विनी घुले, सुनीता मादार त्याचबरोबर अनेक मान्यवर उपस्थित होते. तसेच कार्यक्रमाच्या शेवटी आभार शुभमंगल वधूवर सेवा संघाचे अध्यक्ष सिमरन पठाण यांनी मानले.